घरात आलेल्या मुलांना पाळी म्हणजे दुसरीकडे अजून वेगळी स्तर आहे कुटुंबामध्ये आईला कोण सांभाळणार म्हणजे ही सातत्यानं आईच्या संबंधाने बोलत मॅडम तुमच्या बी आईच मला माहिती आहे तुमची आई कुठं होती सांगू का दुसऱ्याच्या आईकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या आईकडे लक्ष द्या तुम्ही स्वतःच्या आईला जात निहाय व्यवसायातून बाहेर काढू शकला नाही तिथं वैजनात वाघमारे होता की सगळ्या समाजाचे पैसे गोळा करून पुनर्वसन मी आहे अवकात नसताना सुद्धा जास्त बोलू नका अवकाठी घडविणारा मी आहे लोकांच्या आईबद्दल मेलेल्या आईबद्दल तुम्ही बोलता आईबद्दल तुमच्या आईचे कारनामे सांगू तुमच्या कारनामे सांगू महाराष्ट्राला माहिती नसल्यामुळे याचा अर्थ तुम्ही तो फायदा घेऊ नका पण सगळं तुमचं काय आहे सगळं गोड मांगाल आपण सांगतात तुमचं सातत्यानं जर बोलायचं झालं तुम्हाला तर तुम्ही एक महिन्याला थायलंडला कशाला जातो कुठली ट्रिप करता तुम्ही जर तुम्ही इराक तुम्ही माझं तर गृह मंत्रालयाला स्पष्ट म्हणणं आहे की या बाईचा पासपोर्ट चेक करा इराक आणि इराकला इराणला तुम्ही जाताय काय करताय तुम्ही माझं स्पष्ट म्हणणं आहे की या बाईचे इशिस बरोबर संबंध आहेत या बाईचे इशिस बरोबर संबंध असलेच पाहिजेत कारण जेव्हा एनआरसीचा चा प्रकरण निघाला सीएचा निघाला विषय तेव्हा मुस्लिम बहुल एरियामध्ये आणि मुस्लिम समाजाला मार्गदर्शन करत असताना या बाईनं जे जे स्टेटमेंट केलं ते नक्कीच या भारत देशाच्या विरोधातलं आहे नक्कीच हे हिंदू धर्माच्या विरोधातलं आहे आणि विकृत मानसिकते मधला आहे त्याच्यामुळे या बाईची तत्काळ चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट स्वतःहून ड्रग्जचं प्रकरण काढलं पुण्यामधलं या महिलेनं पण ड्रग्जचं प्रकरण काढल्याच्या नंतर संजय राऊतनं पत्रकार परिषद घ्यायला या बाईला सांगितलं आणि ह्या बाईनं पत्रकार परिषद नंतर घेतली नाही म्हणजे कर्मचाऱ्याचे अधिकाऱ्याचे मुख्यमंत्र्याचे मंत्र्याचे आमदारांचे पोरांना तुम्ही त्याच्यामध्ये गोपनीय ठेवायचं नंतर काय झालं काही झालं नाही म्हणजे तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही चिरीमिरी घेतली त्यामुळे ड्रग प्रकरणामध्ये माझं स्पष्ट म्हणणं आहे की सुषमा आमदारांचा टेस्ट झाली पाहिजे आणि संजय राऊतची टेस्ट झाली पाहिजे या दोघांनी ड्रग प्रकरण पुढे करून किती रकमेचा इंने भ्रष्टाचार केलाय आणि किती रक्कम कुणाकोन कुणाकुनातून -कुन घेतलेली आहे ही माझी स्पष्ट अण्णा भोसाटे विचार विकास मंचाच्या वतीनं भूमिका होती